फूल को फूल पसंद है, जाने किसी को क्या पसंद है, कल्याण के पब्लिक को तो सुभाष मैदान पसंद है.
नमस्कार, मी सुदाम गंगावणे, POST MARATHI DIGITAL मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि मी आता या सुभाष मैदानमध्ये, सुभाष मैदानचा विषय गेल्या 15 दिवसापासून गाजतोय. सुभाष मैदानमध्ये महानगरपालिकेने एक बेकायदेशीर इंडोर स्टेडियम प्रपोजल केलेलं आहे, त्याचे टेंडर निघालेले आहेत आणि इथल्या सगळ्या लोकांचा त्याला विरोध आहे. हे लोक कोण आहेत? हे कल्याणमधले करदाते नागरिक आहेत, काही खेळाडू आहेत, याच्यामध्ये माजी आमदार आहेत, नगरसेवक आहेत, माजी नगरसेवक आहेत, RTI activist आहेत, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये सगळ्यात पहिलं टोल बंदीचं जे आंदोलन आहे ते श्रीनिवास घाणेकर आहेत. त्यानंतर कल्याण डोंबिवलीचा अनधिकृत बांधकामाचा विषय असेल, त्याची एक जनहित याचिका 2004 मध्ये दाखल झाली होती, ते आहेत, ते सगळी लोक आहेत. यांचा एकच विषय आहे की हे इंडोर स्टेडियम आहे, हे खेलो इंडियाच्या माध्यमातून इथं प्रपोजल जरी केलं असेल ते या सुभाष मैदानमध्ये करू नये, ते अन्य ठिकाणी करावं, दुसऱ्या जागेमध्ये करावं. आणि नेमके काय विषय आहेत आपण सुरुवात करूया माजी आमदारापासून नरेंद्र पवार. लोक विरोध करतात, मग महानगरपालिकेचा एवढा हट्ट कशासाठी आहे? नरेंद्र पवार यांच्याशी आपण जाणून घेऊया. पवार साहेब, मला एक सांगा की हा जो विषय आहे हा लोकांचा विषय आणि महानगरपालिका इतका हट्ट का करते?
मुळामध्ये मी स्वतः देखील खेळाडू आहे. मी इथे अमर क्रीडामधून घाणेकर साहेब आम्ही खो खो खेळलो, कबड्डी प्रॅक्टिस केलेली, क्रिकेट खेळलो आणि इतर सुद्धा ऍक्टिव्हिटी भाग घेतलेला आहे. आज ही भूमिका का निर्माण झालेली आहे? कारण इथल्या जे स्थानिक खेळाडू आहेत सगळ्या प्रकारचे, cricket, kabaddi, kho kho, athletics, police प्रशिक्षक आहेत, अशा सगळ्यांची, या सगळ्यांना विश्वासात घेऊन जर का DPR तयार केला गेला असता तर मुळामध्ये हा प्रश्न निर्माण झाला नसता. तर आज या ठिकाणी मुळात काय की यांना विश्वास घेणं गरजेचं आहे. यांचं म्हणणं काय आहे की मैदानाला जे मैदान आहे त्याला धक्का नाही लागला पाहिजे. तुम्हाला काही जे स्टेडियम करायचं आहे, तुम्हाला आणखीन काय बांधकाम करायचं आहे, आणखीन काही इतर ऍक्टिव्हिटी करायची, ती मैदानाच्या बाहेर करायची, जे जागा अवेलेबल असेल तिथे करा. आणि त्या दृष्टिकोनातून माझी देखील भूमिका तीच आहे की मैदानाचं एक इंच देखील जागा ही तिथे बांधकाम होऊ नये आणि जो विश्वासात न केलेला DPR आहे तो कॅन्सल करावा आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन नवीन DPR तयार करावा, जेणेकरून सगळ्यांची मान्यता असेल तर, मान्यता नसेल तर करू नये. अशा प्रकारची भूमिका सगळ्यांची आणि त्या प्रकारची भूमिका माझी देखील, इथला एक स्पोर्ट्समन, कल्याणकर नागरिक, माजी आमदार म्हणून माझी देखील हीच भूमिका या संदर्भातली आहे.
कल्याण हे क्रीडेसाठी प्रसिद्ध आहे, कबड्डीचं माहेरघर म्हणून कल्याण आहे. मी स्वतः शिवशंकर क्रीडा मंडळ या एका मोठ्या मंडळाचा मी पदाधिकारी आहे. मला माहिती आहे की मैदानाचं महत्व काय असतं, कारण हे जे माती आहे त्या मातीमध्ये खेळाडू तयार होतात, ते देशाचं, राज्याचं आणि संपूर्ण याच्या शहराचं नाव रोशन करतात.
श्रीनिवास घाणेकर आहेत, त्यांनी हा विषय उचलून धरलेला आहे सुभाष मैदान बचाव समितीच्या माध्यमातून. आणि त्यांच्याकडून जाणून घ्या की कारण आज माजी खासदार कपिल पाटील आले होते, त्यांच्या मदतीने इथे हे 7.5 कोटीच्या आसपास हा निधी अप्रुव्हल झालेला आहे. काय नेमकी माहिती?
कपिल पाटील साहेबांनी एक आमची बाजू आधी ऐकून घेतली आणि कपिल पाटील साहेबांना आमचं सांगणं होतं की आमची बाजू जोपर्यंत तुम्ही ऐकत नाही तोपर्यंत डीपीआर बनवू नका. डीपीआर नव्याने बनवायचं कपिल पाटील साहेबांनी आदेशित केलं सीईंना, त्याच्यावरती लेखी दिलेलं आहे त्यांच्या डीपीआर वरती. नवीन डीपीआर बनल्यानंतर त्याच्यावरती आपल्या नागरिकांची चर्चा होईल. मैदानाची एक इंच जागा जसं पवार साहेब म्हणाले त्याप्रमाणे तुम्हाला मिळणार नाही. तुम्हाला बाहेर कुठे करायचं असेल तर तुम्ही करायला मोकळा. जर कधी त्यांच्या ड्रॉइंग प्रमाणे जर कधी हे बसत नसेल तर काम करू नये असं आमची भूमिका आहे. मैदानाची एक इंच जागा तुम्हाला मिळणार नाही.
माझा विषय असा आहे की महानगरपालिका शहर अभियंता अनिता परदेशी यांच्याशी मी काल जेव्हा बोललो, मी त्यांना विचारलं की जर लोकांना नको आहे तर मग त्यांचा अट्टाहास का? जे टेंडर 2 वेळा रिकॉल होतं, काय कारण काय असेल?
मुळामध्ये 7.5 कोटी रुपये केंद्र शासनाने मंजूर केले असं सीईंचं म्हणणं पडलं, अनिता परदेशींचं म्हणणं पडलं. सीईंचं म्हणणं 7.5 कोटी रुपये मंजूर झाले, आपण मंजुरी कॅन्सल करूया जर आमच्या म्हणण्याप्रमाणे नसेल तर. आणि कसं कॅन्सल करायचं ते आम्हाला चांगल्या रीतीने माहिती आहे. जर कधी आमची मागणी जर कधी मान्य नसेल तर आपण कॅन्सल करू.
मुळात ही टेंडर प्रक्रिया हा जरा वेगळा विषय, पण हा जो निधी आहे खेलो इंडियाच्या माध्यमातून इथे डिक्लेअर केलेला आहे, त्याचा वापर चुकीचा आहे. काल सुधाकर शेट्टी मी यांच्याशी बोलत होतो. सुधाकर शेट्टी या भागातले जे क्रिकेटचे जे टेनिस आणि सीझनचे जे गेम चालतात, हे दोन्ही गेम ते लोक त्याच्यातून कित्येक खेळाडू त्यांनी तयार केलेले आहेत. मुंबई क्रिकेट संघटनेशी त्यांचा संबंध येतोय. मला एक सांगा, काल तुम्ही जेव्हा मला बोलले की खेलो इंडियाच्या स्कीमच्या नुसार हे जे आलेले आहे, तर हे त्याचा वापर चुकीच्या पद्धतीने
स्कीम म्हणजे चुकीचं आहे. नवीन ग्राउंड, नवीन लोग, ऐसा उनका ये उसमें है.
हा,
न्यू वेन्यू, न्यू पीपल. ये जुना वेन्यू है, इसमें कर ही नहीं सकते उन लोग.
ओके,
और प्लस हमारे इधर जो मैदान खेल है, आप बोले कबड्डी, खो खो और सब बच्चे, स्कूल का बच्चे, कोई स्कूल में इधर ग्राउंड नहीं है सर. कोई भी नगर पालिका स्कूल में इधर ही प्रैक्टिस करते. उसमें पहले से हमारा 10-20 टक्का ग्राउंड खाए उन लोग. इसका आगे हम लोग एक इंच भी जगह उनको देने वाला नहीं है. ये इन लोग श्रीनिवास घाणेकर और प्रकाश भोईर, उल्लास भोईर और अपना नरेंद्र पवार साहब लोग हमारा साथ है, इसलिए हम लोग इसमें पुरजोर विरोध करते हैं।
आपने ये भी बोला था कि हमने मुंबई क्रिकेट कंप्लेंट को कंप्लीट किया है, उन्होंने ईमेल भेजा है।
क्रिकेट एसोसिएशन थ्रू हम लोग कंप्लेंट किया है, उन्होंने ईमेल भेजा है उधर।
ओके, हा सुभाष मैदानचा विषय फार महत्वाचा आहे, कारण बघा की इथे संध्याकाळनंतर सगळेच इथे प्रॅक्टिस करायला येतात.
जी सर, सकाळी दुपारी पण येतात साहेब,
प्रशांत माळी आहे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचा कार्यकर्ता आहे, पदाधिकारी आहे, तो पण इथे क्रिकेट खेळायला येतो. त्यांच्याशी 2 मिनिटं आपण जरा पवार साहेब 2च मिनिटं मी वाइंड अप करतोय, त्यांच्याशी बोल. ह्या खेळाच्या ज्या मैदानाबद्दल त्यांची अटॅचमेंट कशी?
मी वंदे मातरम क्रीडा मंडळातून किशोर गटातून इथे खेळायचो. लहानपणापासून या मैदानाचा एक जिव्हाळा आहे आणि आज आम्ही बघतोय की 18 जानेवारीपासून आम्ही एक संघर्ष समिती स्थापन केली, त्यातून आम्ही संघर्ष करतोय. माजी खासदार आज इथे आले होते आणि त्यांनी सांगितलं की इथे हे होणार, तिथे ते होणार. या प्रोजेक्टला मुळात विरोध आहे कल्याणकरांचा सुरुवातीपासून, कारण की आताची जी पिढी आहे मोबाईलमध्ये घुसलेली आहे आणि तुम्ही इथे बिल्डिंग बांधणार, ते हे करणार, बॅडमिंटन ऑलरेडी 2 बॅडमिंटन कोर्ट आहे, ते बंद आहे.
ते बंद केले
आणि याच्यामध्ये मला स्पष्ट सांगतो, हा खेलो इंडिया खेलो नाहीये, हा मैदान खावा इंडिया खावा आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना फक्त 15% आणि याच्यामध्ये साहेब माझा विरोध आहे, संजय जाधव हा जो अधीक्षक आहे, अतिशय करप्शन अधिकारी आहे, त्याच्यामध्ये त्याला 15% पाहिजे म्हणून तो इथं आला नाही.
बघा, हे महापालिकेचे विषय सगळ्यांना माहिती आहे, मलाही माहिती आहे. तुम्हाला नवीन स्टेशन रोडला एक बॅडमिंटन कोर्ट बनवलं होतं, ते जवळजवळ 15-20 वर्ष तसंच पडलं होतं.
25 वर्ष।
आणि तुम्हाला अजून गमतीचा एक भाग आहे की आधारवाडी जवळ स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. आज त्या स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स मध्ये काय चालतं, बीओटी वर दिलेलं होतं. श्रीनिवास घाणेकर मगाशी एक विषय सांगत होते, मी थोडंसं त्यांचं ऐकलं आणि थोडंसं मागे गेलो. तुम्ही मगाशी सांगितलं की जनसंघाचे जे कोण कार्यकर्ते होते, हा
अझर काझींचे वडील कबरुद्दीन काझी हे जनसंघाचे कार्यकर्ते होते.
हा हम्म
म्हणजे हे पक्षविरहित आंदोलन आहे.
हम्म
मैदान वाचवायचं आहे, पक्ष कोणता असून दे, मैदान वाचवणं हे महत्वाचं आहे.
पण महानगरपालिकेने जबरदस्ती केली तर त्यांनी डीपीआर काढले, टेंडर टाकले, तुम्हाला माहित नव्हतं.
याच्या जबरदस्ती करून जबरदस्ती मी कोरेंना सांगितलं, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर सांगितलं, तुम्ही एक वीट रचून दाखवा किंवा एक वीट काढून दाखवा.
जबरदस्ती केली तर उग्र आंदोलन होईल साहेब, उग्र आंदोलन होईल पूर्ण कल्याणमध्ये.
त्यांना जबरदस्ती करता येणार नाही. जबरदस्ती काय असते हे आम्ही त्यांना दाखवू. पाहिजे का
व्हेरी गुड.
हे लोकांना अंधारात ठेवून गेले, हे लोकांना अंधारात ठेवून गेले.
गंगावणे साहेब,
जोपर्यंत त्यांनी जर कधी इंजर्ड नाही तो येणारच नाही, पालिकेमध्ये येणार नाही ह्याच्या पुढे.
जबरदस्ती केली गंगावणे साहेब, लोकनेते शंकरराव झुंजारराव साहेबांनी हा मैदान हे त्या काळात मोफत दिलेला आहे.
मोफत दान केलेलं आहे. आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला फक्त व्यावसायिक वापर करून पैसे खायचे आणि कल्याणकर खाऊ देणार नाही.
दान केलेली जागा आहे, तिचा वापर अशा पद्धतीने करता येणार नाही.
कुठले पण निधी आणा,
मी शेवट जो घेतोय तो माजी आमदार नरेंद्र पवार आहेत, ते भारतीय जनता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्र्याचे जवळचे आहेत, विश्वासू आहेत, त्यांचा थेट संबंध आहे.
कुठले पण निधी आणा.
आणि मला असं वाटतंय की आता त्यांनी हा जो विषय राज्याच्या मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा. मला एक शेवटचं तुम्ही सांगा की आता लोकच तिथे विरोध करतायत, तुमचे खासदार आहेत, त्यांनी प्रपोजल इथे मांडलाय, मग आता ह्याच्याकडे तुम्ही कशी काय करताय, म्हणजे कसं बघणार आहे?
नाही, मुळामध्ये कसं आहे की आज आंदोलन झाल्यामुळे हा जो निधी माजी खासदार कपिल पाटील साहेबांनी आणला, ते स्वतः आले, स्वतः त्यांनी या सगळ्यांच्या भावना समजून घेतल्या, त्यांनी त्याचं मत मांडलं, नंतर परत पुन्हा एकदा सगळ्यांनी त्यांच्या भावना मांडल्या आणि या भावनांचा आदर करण्याचा निश्चितपणे निर्णय या ठिकाणी झालेला आहे. ज्या प्रकारचा जो DPR या सगळ्या मंडळींना विश्वासात न घेता करण्यात आला होता तो कॅन्सल करावा आणि नवीन DPR या मैदानाला हात न लावता या सगळ्या क्रीडा रसिकांच्या या सगळ्या आंदोलकांना विश्वासात घेऊन नवीन DPR तयार करावा.
म्हणजे दुसऱ्या जागेत ना
नाही, या जागेमध्ये नवीन DPR तयार करावा. आणि नाही, आज नवीन जागेचा विषय नाही झाला इथे, जे झालं ते सांगतो ना. डिमांड वेगळी असेल तर ती काय मगाशी कोणाच्या चर्चेत आली नाही. मी सांगतो, मी आमदार असताना मी नवीन जागेवरती DPR तयार करायला घेतला होता, गोदरेज घेतला होता, कारण हा प्रॅक्टिकल नव्हता तेव्हा माझ्या लक्षात आलं होतं. मला घाणेकर साहेबांनी सुद्धा त्याला गाईड केलं होतं. आम्ही तेव्हा तिथे करायला घेतला होता. विनोद तावडे साहेब क्रीडा मंत्री होते आणि त्यांनी आम्हाला निधी देत होते, तर ते कॅडेमिक्सनी त्याला थोडंसं राजकारण झालं आणि नाही झालं तो DPR होता त्यामुळे आता जी ते चर्चा झाली तो प्रस्ताव सुद्धा आपण कपिल पाटील समोर ठेवला असता तर तो पर्याय सुद्धा होता.
डम्पिंगची एवढी मोठी जागा आहे ना
पण आता इथे जी चर्चा काय झाली की नवीन DPR तयार करावा याच मैदानाच्या इथे, या मैदानावर कुठे हात, कारण इथे सुद्धा गरजेचं आहे, आणि इथे टॉयलेट नाहीये, चेंजिंग रूम नाहीये, हे सगळे क्रीडा प्रशिक्षक आहेत त्यांना बसायला आराम करायला जागा नाहीये, ही गरजेचं आहे. प्यायला पाणी नाहीये, मुली देखील कपडे इथे पोलीसवरती ओपन वरती चेंज करतात बेचारे, कपडे टांगायला तर टाक्यांवरती.
उघडा उघडा हे करतात, चेंजिंग करतात.
मी ओपन जिम बनवली आहे, त्या ओपन जिमचा उपयोग काय होतो तर कपडे टांगायला बॅगा टांगायला होतो. तर त्यामुळे इथल्या काही मूलभूत सुविधा देखील या निमित्ताने
बाजूला नक्षत्र ग्राउंड आहे आणि ती गॅलरी आहे.
काही डेव्हलपमेंट होते, ती होणं पण गरजेचं आहे, पण ती कशी होणार हे सगळे जे आंदोलक आहेत त्यांना विश्वासात घेऊन करावी अशा प्रकारची भूमिका मांडली आणि त्याचा सन्मान करावा अशा प्रकारच्या सूचना कपिल पाटील साहेबांनी महानगरपालिकेला दिलेल्या आहेत.
खासदारांनी, माजी खासदारांनी ज्या सूचना दिलेल्या आहेत की इथल्या स्थानिक लोकांना, जे क्रीडा रसिक आहेत, जे खेळाडू आहेत, त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घ्यावा आणि नवा DPR या ठिकाणी तयार करावा, जेणेकरून इथे ग्राउंडवर असणारे जे लोक आहेत, खेळाडू आहेत, त्यांचे प्रशिक्षक आहेत, महिला आहेत, बाकी महिला खेळाडू आहेत, या सगळ्यांना त्याचा उपयोग होईल आणि तसा निर्णय महानगरपालिकेने घ्यावा. आपण पुढचा अपडेट येते तुमच्या समोर मी सतत ठेवत जाईल, कारण सुभाष मैदानचा विषय जो आहे, हे संपूर्ण मैदान याची अटॅचमेंट कल्याणकरांसाठी फार महत्वाची आहे, म्हणून हे सगळी लोक इथे जमलेली आहेत आणि त्यांनी या सगळ्या खेळाडूंनी आणि इथल्या मैदानाचे जे प्रेमी आहेत त्या सगळ्यांनी महानगरपालिकेला एक इशारा दिला, त्यासाठी ते शुक्रवारी महानगरपालिकेच्या मुख्यालयावर धडक.